नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nitin Tormal, advance pesticide, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आपण अ, सेलू शिवारात अ, टरबुजाच्या प्लॉटवर आहे. इथं दहा दिवसापूर्वी आपण kazoo आणि सोळा सोळा बारा डेमो दिला होता. डेमो दिल्यानंतर अ, खूप जबरदस्त रिझल्ट आले शेतकरी सांगतायत. शेतकरी प्रत्यक्ष आपल्यासमोर आहेत, त्यांना विचारू आपण पूर्वीची कंडिशन कशी होती आणि आता डेमो दिल्यानंतर त्यांना कसा फरक रिझल्ट आला. तर तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव दत्ता कचरे. अन् तोरमल साहेबाच्या अगोदर आलते तर एकदम पलाट एकदम कसतरी झालता, एकदम छोटे छोटे येलो होते. आणि त्याने दिल्यानंतर बारा दिवसांना असे एकदम भारी रिझल्ट आले की चांगले अं, हातात येल झाले.
हां.
तर सोळा सोळा आणि kazoo दिला सरांना.
ओके, सोळा सोळा बारा आणि kazooचा डेमो यांना दिला होता. सुरुवातीला ते स्वतः सांगत होते आणि मी स्वतः प्रत्यक्ष बघितला होता प्लॉट. असं प्लॉटची कंडिशन होती की प्लॉट वाढीच्या अवस्थेत नव्हता, म्हणजे वाढ पूर्ण स्टॉप झाली होती. या अ, क्षेत्रावर आपण डेमो दिला, त्याच्यानंतर चार दिवसांनी त्यांनी बाकी क्षेत्रावर फवारणी केली. खूप सुंदर असे रिझल्ट आले त्यांनी, अ, त्या असे ते सांगतायत. तर इतर शेतकऱ्यांना मी सांगू शकतो की तुम्ही ऑर्थोसिलिसिक ॲसिड kazoo आणि सुरुवातीच्या स्टेजला सोळा सोळा बारा याची तुम्ही ड आळवणी करू शकता किंवा फवारणी करू शकता. खूप जबरदस्त फुटवे तुम्हाला मिळतील, खूप जबरदस्त रिझल्ट तुम्हाला येतील. तर अ, तुम्ही माझं यूट्यूब चॅनल लिंक तुम्हाला देतो मी. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि अधिक माहितीसाठी माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस दहा त्रेचाळीस सेहेचाळीस, आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.